नमस्कार, आज आपण इथे गुळाचा शिरा बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा गुळाचा शिरा तयार होतो. तर अगदी हा तुम्ही शिरा नैवेद्यासाठी म्हणजेच प्रसादासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदी मधल्या वेळेत खाऊ शकता. छान असा पौष्टिक असा हा गुळाचा शिरा तयार होतो. तर हा गुळाचा शिरा कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण दोन वाटी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. ज्या वाटीने आपण रवा घेणार त्याच वाटीने आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आता इथे ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्याच वाटीने एक वाटी बारीक किसून घेतलेलं गूळ घेणार आहोत. तर इथे बारीक करून घेतलेलंच गूळ घ्या, नाहीतर मग गुळाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. तर हा शिरा बनवण्यासाठी घरातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करा, म्हणजे शिरा खूप छान होतो. छान गूळ विरघळेपर्यंत आपण ह्या पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर आता आपण दुसरीकडे रवा भाजायला घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण ज्या वाटीने रवा घेणार त्याच वाटीने आपण पाव वाटी इथे आपण तूप घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला साजूक तूप वापरायचं असेल तर वापरू शकता. तर आता ज्या वाटीने आपण पाण्याचा वापर केलेला त्याच वाटीने आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा इथे जाडसर वापरा, म्हणजे शिरा खूप छान तयार होतो. तर लक्षात ठेवा, गुळाचा शिरा बनवताना शक्यतो जाडसरच रवा घ्यायचा, म्हणजे शि शिरा खूप छान तयार होतो. जर तुम्हाला अगदीच मऊ लुसलुशीत हवा असेल तर तुम्ही बारीक रव्याचा वापर करू शकता. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि रवा सतत आपल्याला ढवळत राहायचा आहे. अगदी छान बदामी रंगावर हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर रवा हा सतत ढवळत राहायचा आहे. बिलकुल गॅसची फ्लेम मोठी करू नका. शक्यतो जाड बुडाचंच पातेलं वापरायचं किंवा कढई वापरायची, म्हणजे रवा छान भाजला जातो. तर इथे पाहू शकता रव्याने तूप सोडलेलं आहे, म्हणजे आपला रवा छान भाजत आलेला आहे. तर इथे रव्याचा रंग साधारण बदललेला आहे. तर इथे आपण आता ड्रायफ्रूट्स आपण तळून न घेता आपण रव्यामध्येच भाजून घेणार आहोत. तर इथे साधारण रव्याचा रंग बदलला की आपण इथे काजू, बदाम आणि चारोळी छान आपण रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी एक मिनिटभर आपल्याला छान रव्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स परतवून घ्यायचे आहेत. तर अगदी एक मिनिटभर आपल्याला हे छान ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेणार आहोत. तर इथे आता रवा छान भाजून झालेला आहे आणि आपण दुसरीकडे जो गुळाचं पाणी उकळून घेतलेलं आहे ते पाणी आता थोडं थोडं ओतून आपल्याला रवा छान ढवळून घ्यायचा आहे. तर इथे गुळाचं पाणी रव्यामध्ये ओतताना जरा काळजीपूर्वक हे पाणी ओतून घ्यायचं आहे, कारण रवा गरम असतो आणि पाणी पण आपण उकळून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे अंगावर उडण्याची शक्यता असते. तर इथे आता आपलं आपण गुळाचं पाणी ओतून झालेलं आहे आणि रवा छान घट्ट होत आलेला आहे.
तर इथे आता बुडबुडे कमी झालेले आहेत आणि पाहू शकता शिरा छान आपला घट्ट होत आलेला आहे. तर इथे तुम्हाला जर अगदीच मऊ लुसलुशीत शिरा हवा असेल तर तुम्ही इथे अडीच वाटी पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपला हा शिरा छान घट्ट होत आलेला आहे, पाहू शकता. अगदी एक मिनिटभर आपण आता छान आपण असा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता शिरा आपला छान तयार होत आलेला आहे. तर इथे आता वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करायचा आहे. जायफळ पावडरमुळे खूप छान असा स्वाद येतो ह्या शिऱ्याला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जायफळ पावडरचा वापर करू शकता, नसेल आवडत तर वेलची पावडरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण दोन ते तीन मिनिटांसाठी छान झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे तीन मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता छान असा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत असा हा गुळाचा शिरा तयार होतो. तर अगदी पौष्टिक आहे आणि खूप छान चविष्ट असा हा गुळाचा शिरा तयार होतो. तर इथे पाहू शकता अगदी मऊसूत असा हा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर अगदी हा शिरा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाऊ शकता. खूप छान पौष्टिक असा हा शिरा तयार होतो. तर हा शिरा आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.